Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुण्यातील शनिवारवाडा घटनेचा हिंदू संघटनांनी तीव्र निषेध केला. मुस्लिम महिलांना मशिदीमध्ये नमाज पठण करण्याची परवानगी दिली पाहिजे: क्रांती पेटकर. सार्वजनिक ठिकाणी नमाज अदा करण्यावर बंदी घालण्याची हिंदू जनजागृती समितीची मागणी आहे. संघटनेचे म्हणणे आहे की शनिवारवाडा हे श्रीमंत बाजीराव पेशवे यांचे कार्यस्थळ आहे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याचे मराठा साम्राज्यात रूपांतर केले. छत्रपतींचे सिंहासन सातारा येथे असले तरी दिल्लीपर्यंत मराठा साम्राज्याचा प्रभाव टिकवून ठेवण्यात शनिवारवाड्याने महत्त्वाची भूमिका बजावली. कोणत्याही परिस्थितीत आपल्या शौर्याचे प्रतीक असलेल्या या ऐतिहासिक वारशात प्रार्थना केली जाणार नाही. पूर्वी पार्वती टेकडी मंदिरात, नंतर सारसबाग गणपती मंदिरासमोर आणि आता शनिवारवाड्यात प्रार्थना केली जात असे. पूर्वी रस्त्यावर प्रार्थना करणारे लोक आता हिंदू ऐतिहासिक वारसा स्थळांमध्ये प्रार्थना करत आहेत. जर त्यांना मशिदीमध्ये प्रार्थना करायची नसेल तर मशिदी कशासाठी आहे? ते रस्त्यावर प्रार्थना करतात. बसेस, ट्रेन आणि विमानांमध्ये ते पठण करतात आणि आता ते आपल्या मंदिरामध्ये आणि ऐतिहासिक स्थळापर्यंतही पोहोचले आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत हे सहन करणार नाही. म्हणूनच हिंदू जनजागृती समितीच्या सुश्री क्रांती पेटकर यांनी मशिदी वगळता इतर कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी नमाज पठणावर बंदी घालण्याची मागणी केली आहे. संघटनेच्या प्रवक्त्या क्रांती पेटकर यांनी पुढे म्हटले आहे की, भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी पुरातत्व विभागाने काय पावले उचलणार हे स्पष्ट करावे. शिवाय अशा घटना घडू नयेत म्हणून शनिवारवाडा संकुलातील अनधिकृत मंदिर तात्काळ काढून टाकावे. शनिवारवाडा कोणाचीही कोणाचाही नाही किंवा तो सर्वांचा आहे असा दावा करणाऱ्यांनी हे समजून घेतले पाहिजे की आजचा हिंदू समाज छत्रपती शिवाजी महाराज, धार्मिक छत्रपती संभाजी महाराज, श्रीमंत बाजीराव पेशवे आणि इतर शूर हिंदू योद्ध्यांच्या वंशजांनी बनलेला आहे. म्हणूनच शनिवारवाडा आपल्या पूर्वजांच्या शौर्याचे आणि आपल्या गौरवशाली वारसाचे प्रतीक आहे. पुण्याच्या खासदार सुश्री मेधा कुलकर्णी यांनी या विषयावर आवाज उठवला आहे आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मी त्यांचे आभार मानते. मुस्लिम महिलांना त्यांच्या मशिदीमध्ये नमाज पठण करण्याची परवानगी नाही. गरीब आणि शांतताप्रिय मानल्या जाणाऱ्या या महिलांना मशिदीत प्रवेश देण्यासाठी धर्मनिरपेक्ष महिलांनी आवाज उठवला पाहिजे, परंतु त्या या मुद्द्यावर गप्प राहतात आणि हिंदूंना धर्मनिरपेक्षतेचा उपदेश करतात. मेधाताईंचे कृत्य प्रत्येक हिंदू लोकप्रतिनिधींसाठी एक उदाहरण आहे. जर हिंदू लोकप्रतिनिधी हिंदू ऐतिहासिक वारशाचे रक्षण करणार नाहीत तर शनिवारवाडा आणि किल्ला रायगडसारख्या वारसा स्थळांचे रक्षण करण्यासाठी मुस्लिम लोकप्रतिनिधी पुढे येतील का?
आज शनिवार वाड्यात नमाज अदा करण्यात आली आणि उद्या ढोलकीऐवजी अजान ऐकू येईल. आपण अजूनही धर्मनिरपेक्षतेचा जयजयकार करत राहू का? कालपर्यंत रस्त्यावर नमाज अदा होत होती आणि उद्या जर ते तुमच्या घरासमोर येऊन नमाज अदा करतील तर तुम्ही ते स्वीकाराल का? नमाजाच्या बहाण्याने जमीन जिहादद्वारे छत्रपती वारसा स्थळांवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी हिंदू समाजाला सतर्क राहण्याचे आवाहनही सुश्री क्रांती पेटकर यांनी केले आहे.
शनिवारवाड़ा ये केवल एक ऐतिहासिक वास्तु नहीं है, बल्कि छत्रपति शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज और वीर बाजीराव पेशवे इनकी शौर्य गाथा का प्रतीक है। और ऐसी जगह पर नमाज पठन की गई, ये कोई सामान्य घटना नहीं है, बल्कि हमारे ऐतिहासिक जगहों पर सुनियोजित पद्धति से जो अतिक्रमण किया जा रहा है उसकी ये शुरुआत है। बंधुओं, पहले पर्वती, उसके बाद सारसबाग और अब शनिवारवाड़ा। अगर आज हम चुप रहे तो कल हर एक ऐतिहासिक जगहों पर यही होगा। ऐसी घटनाएं हिंदू समाज किसी भी हालत पर, किसी भी कीमत पर सहन नहीं करेगा। अगर आपको मस्जिद में नमाज नहीं पठन करनी है तो फिर हमारे मंदिरों के यहाँ पर और हमारे ऐतिहासिक जगहों पर आकर क्यों पठन करते हैं? आज मैं हिंदू जनजागृति समिति की ओर से प्रशासन से ये मांग करती हूँ कि सार्वजनिक जगहों के यहाँ पर नमाज पठन करने के लिए तुरंत प्रतिबंध लगाया जाए और शनिवारवाड़ा में जो अनधिकृत मजार बांधी गई है उसे भी तुरंत हटाया जाए। पुणे की सांसद मेधाजी कुलकर्णी, इन्होंने जो पुढाकार लिया है, जो कदम उठाया है, इसके लिए मैं हिंदू जनजागृति समिति की ओर से उनका हार्दिक आभार व्यक्त करती हूँ। मेधाताई जी ने जो इसके बारे में आवाज उठाई है, ये हर एक हिंदू जनप्रतिनिधि के लिए एक ऐतिहासिक उदाहरण है, एक आदर्श उदाहरण है। हमारे मंदिरों की, हमारी ऐतिहासिक जगहों की रक्षा अगर हिंदू जनप्रतिनिधि नहीं करेंगे तो क्या मुस्लिम जनप्रतिनिधि आएंगे हमारे शनिवारवाड़ा और किले रायगढ़ की रक्षा करने के लिए? आज अगर हम जागरूक नहीं हुए तो कल को हमें हमारी ऐतिहासिक जगहों को देखने के लिए दूसरों की परमिशन लेनी पड़ेगी। इसीलिए हर एक हिंदू ने अभी जागरूक होकर और संगठित होकर ऐसी घटनाओं का विरोध करना आवश्यक है।
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.